मयूर राजेंद्र जाधव या समाला kiran bhagat यांचे पिताश्री गोदी कामगार नारायण भगत इथं उपस्थित राहतात. हो, हलगेवाले थांबा, हलगेवाले थांबा. नारायण भगत आकड्यावरती येत आहेत. हिंदुस्थानचा आयडॉल पैलवान, 2017ची उपमहाराष्ट्र केसरी, भारतात कुणाबरोबर धरतो म्हणणारा किरण भगतचे पिताश्री गोदी कामगार नारायण भगत आणि मेजर datta Bhagat किरणचे थोरले बंधू आलेले आहेत. dada patole आलेले आहेत. मोहीचे वस्ताद, त्यांचा हार्दिक स्वागत आहे. चंद्रकांत जाधव माजी सरपंच त्यांना आकड्यावरती फिरवा लागलेत. अण्णासाहेब मधुकर टिंगरे कुस्ती जोडण्यासाठी या. चला की साहेब, चला. बेनापूरचे छोटे पलवान आपण गाडीकडे जावा. हो, विजय मांडवे समोर या. अक्षय कदम. हो हो, नारायण भगत वस्ताद हात वरती करावं. हमाली करून घरात पोरगा घडवला आणि त्या पोरानं भारत गाजवला. किरण भगतचे पिताश्री आलेत. नारायण भगत मोहीकर, एकदा टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये इतका मोठा पलवान घडवणं म्हणजे तोंडाचं काम नवा. आणि त्या किरणचे थोरले बंधू फौजी datta Bhagat आलेले आहेत. हात वरती करा दत्ता. kiran bhagat youth foundation काढलं याच दत्ता भगतनं. त्यांचं स्वागत आहे. मुहीवरनं आले ती मंडळी. dada patole आलेले आहेत. देवकर वस्ताद. सातारा जिल्ह्यातील शिंगणापूरच्या पायथ्याजवळ माण तालुक्यातली मोही आणि कुस्ती लागते.